मतदारांनी तो विश्वास दाखवला आहे आणि महायुतीला विजय मिळवून दिला त्या मतदारांचा अपमान आहे खर म्हणजे जेव्हा एमई च्या बाजूने निकाल लागतो तेव्हा ईव्हीएम पण चांगला असत निवडणूक आयोग पण चांगला असतो सुप्रीम कोर्ट हायकोर्ट पण चांगला असत आणि जेव्हा त्यांच्या विरोधामध्ये निकाल लागला की मग ते ईव्हीएम वर आरोप करण्याचं काम गेल्या काही दिवसापासून करतायत यापूर्वी निवडणूक आयोगावर मी आयो, दे। आपल्याला थोडी माहिती देतो एकोणीसशे ब्याऐशी साली निवडणूक आयोग यांनी केरळ येथे ईव्हीएम वापरला परवानगी दिली एकोणीसशे एक्कावन मध्ये कायदा एकोणीसशे एकावन्न मध्ये दुरुस्ती करून कलम एकसठ प्रमाणे ईव्हीएम वापरण्याला परवानगी दिली त्यानंतर सातत्याने अनेक राज्य मग दिल्ली विधानसभा असेल तामिळनाडू केरळ पश्चिम बंगाल या सर्व ठिकाणी ईव्हीएम वापर दोन हजार चार साली लोकसभेमध्ये ईव्हीएम वापरला आणि काँग्रेस जिंकली दोन हजार नऊ साली ईव्हीएम वापरला ईव्हीएम मतदान झालं आणि काँग्रेस जिंकलं त्यावेळेस काय का बॅलेट पेपरची मागणी केली नाही जेव्हा तुम्ही जिंकता तेव्हा तुम्ही त्या यंत्रणेचा उदो उदोग करता दुसरी गोष्ट या ठिकाणी दोन हजार चौदा ला एनडीए जिंकलं दोन हजार चार दोन हजार नऊ काँग्रेस जिंकलं होतं आणि आता तर त्यांचेच मित्र पक्ष आणि त्याबरोबर सुप्रीम कोर्टाने देखील बॅलेट पेपर वरची निवडणूक घेण्यात नाकारलेला आहे सुप्रीम कोर्टाने देखील म्हटलंय की तुम्ही जेव्हा जिंकता तेव्हा आमच्याकडे येत नाही तेव्हा हारता तेव्हा आमच्याकडे येता हा दुटप्पी भूमिका आहे आणि त्याचबरोबर त्यांचे काँग्रेसचे मित्र पक्ष असलेले उमर अब्दुल्ला नॅशनल कॉन्फरन्सचे जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री त्यांनी देखील काँग्रेसला चांगला फटकारलेला आहे जेव्हा तुम्ही शंभरच्या वर जागा आल्यावर आनंद साजरा करता आणि काही महिन्यानंतर म्हणजे लोकसभा जी झाली लोकसभा जी झाली त्यामध्ये देखील जेव्हा यश मिळालं काँग्रेसला आणि महाविकास आघाडी इंडिया अलायन्सला तेव्हा एम आपलं ईव्हीएम चांगलं होत तेव्हा तुम्ही बॅलेट पेपरची मागणी केली नाही मग तुम्ही त्यांनी म्हटलेलं आहे की ईव्हीएमवर आरोप करण्याचा सोडा आता निवडणुका लढवू नका हे ते त्यांच्याच मित्र पक्षाने त्यांना सुनावलेलं आहे त्यामुळे मी एम च्या बद्दल एवढंच म्हणतो की हा जनादेश आहे हा जनाधार आहे आणि लँडस्लाइड विक्ट्री आहे ही लोकांनी आमच्या लाडक्या बहिणी लाडक्या शेतकरी लाडके भाऊ या सगळ्यांनी मिळून दिलेली आहे आणि त्यामुळे जनादेशाचा अपमान करू नका अन्यथा येणाऱ्या पुढच्या निवडणुकांमध्ये लोक या अपमानाचा बदला घेतली काल निवडणूक आयोग निवडणूक आयुक्त आयुक देखील निवडणुकीद्वारे बसवावेत निवडून आणावेत अशी मागणी उद्धव ठाकरे के के यांनी केली खरं म्हणजे आणि खरं म्हणजे घटनेलाच आव्हान देणारी आहे बाबासाहेब डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेने हे सर्व निर्णय घेतलेले आहे आणि म्हणून एक प्रकारे बाबासाहेबांच्या घटनेचा अपमान आहे खरं म्हणजे ही पद जी आहेत ही जी काही शासकीय यंत्रणा ज्या आहेत या सर्व ज्या जा त्याच्यामध्ये निवडणूक आयोगाला कोर्ट आहेत शासकीय यंत्रणा आहे सगळं जे काही घटनात्मक पद आहे आणि त्या घटनात्मक पदाला आव्हान देणं तुम्ही जेव्हा तुमच्या विरोधात निकाल लागतो त्यावेळेस तुम्ही त्यांच्यावर आरोप करता आणि त्यांच्या नियुक्तीवर प्रश्नचिन्ह निर्माण करता हे घटना बाह्य आहे बाबासाहेबांचा आणि घटनेचा उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची काल भेट झाली शुभेच्छा दिल्या उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना कसं बघलं निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून टोकाची टीका केली प्रचंड टीका केली गेली आता देखील आता बघाय काल चांगली गोष्ट आहे मुख्यमंत्र्यांना तर कुणी भेटू शकतो आणि मुख्यमंत्री या राज्याचे प्रमुख आहेत त्यांना विरोधी पक्षही भेटतो विरोधी पक्षाचे इतर पक्षाचे नेतेही भेटतात परंतु हे चित्र बघितल्यानंतर लोकाची टीका करणारे अगदी संपवण्याची भाषा करणारे जी असतील मी असेल आणखी काही भारतीय जनता पक्षाचे नेते असतील यांना जेलमध्ये टाकण्याचं ते कारस्थान केलं गेलं आहे परंतु आता देखील त्यांना एवढं लोकसभेच्या विजयानंतर एवढे हुरळून गेले होते की त्यांनी मंत्रिमंडळाच वाटपही केलं होतं आणि म्हणाले आम्ही तुम्हाला सगळ्यांना जेलमध्ये टाकू आता जेलमध्ये टाकण्याची भाषा करणारे देवेंद्रजीच्या बाबतीमध्ये आणि ते आ, एक अमूलाग्र बदल झालेला दिसतोय चांगली गोष्ट आणि त्याला मी म्हणे देवेंद्रजी भेटणं काही गैर नाहीये मुख्यमंत्री पण ह्याला भेट त्याला भेट, भेट आणि डायरेक्ट दुसऱ्या दिवशी घरी थेट अशी थे। परंपरा आहे मन की बात मन की हिंदी गोष्ट खरं म्हणजे जे, जे आरोप करतायत विरोधी पक्ष त्यांनी सभागृहात बोललं पाहिजे सभागृहामध्ये आपली मतं मांडली पाहिजे सभागृह कशाला आहे हे अधिवेशन आहे लोकांच्या समस्या आणि लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी आहे आणि त्याला सरकार उत्तर द्यायला सक्षम आहे परंतु फक्त बाहेर नवटंकी करायची पायऱ्यांवर बसून रोज त्याच तुम्ही काय म्हणतो त्याला रोज तुम्ही ते दाखवता आणि त्याच्यात त्यांनी समाधान मानलेलं आहे आणि म्हणून माझं त्यांना आव्हान आहे अधिवेशन हे फार महत्वाचं असतं हे अधिवेशन विदर्भात आहे विदर्भाच्या लोकांना देखील न्याय मिळवून देण्यासाठी विरोधी पक्षाने मांडलं पाहिजे सरकारने विदर्भासाठी काय काय केलं आता सांगत नाही परंतु विदर्भाला सरकार त्यांना भाव देत अरे बाबा आमच्या महायुती सरकारने पाच पाच हजार रुपये हेक्टरी कापूस आणि सोयाबीनला गॅप फील करण्यासाठी त्याचं नियोजन केलं त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई कोटी आतापर्यंत पंधरा हजार कोटी रुपये दिले आतापर्यंतच्या इतिहासामध्ये शेतकऱ्यांसाठी ज्या योजना आम्ही केल्या शेतकऱ्यांना बारा हजार रुपये वर्षाला सहा केंद्राचे सहा आमचे पीक किंवा मोफत साडेसात एच पी मोटर पंपाची वीज बिल मोफत अशा अनेक योजना सरकारने केल्या जवळपास पंचेचाळीस हजार कोटी रुपये या गेल्या मागच्या अडीच वर्षात महायुतीच्या काळामध्ये आम्ही दिलेले आहे त्यामुळे शेतकऱ्यांना आम्ही कधी वाऱ्यावर सोडणार नाही आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सरकार अतिशय वेगाने काम करेल आणखी गतिमानतेने आम्ही काम करू आणि एक टीम म्हणून काम करू आणि शेतकरी आमचं केंद्र मराठा समाजाच्या सरपंचाची निर्घुणपणे हत्या करण्यात आलेली आहे त्याचा थेट आरोप जो आहे तो धनंजय मुंडे यांच्या निकटवर्ती असलेले वाल्मिक कराडांवरती जातोय मराठा समाजासाठी सातत्याने तुम्ही काम केलेलं आहे तुम्ही आंदोलन केली तुम्ही आरक्षणासाठी चर्चेला

आणि माणूस सरकार गंभीर आहे अनेक लोकांना अटक झालेली आहे आणखी जी काही कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही आहे कायद्या समोर सगळे समान आहेत या बाबतीमध्ये मुख्यमंत्री स्वतः त्या बाबतीत अरे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री सक्षम आहे तुम्हाला काय उत्तर पाहिजे तुमच्या सगळ्या प्रश्नांना उत्तर द्यायला महायुती म्हणून काम करतोय कुठले पद हे पद मला पाहिजे ते पद देणं पाहिजे पदांसाठी आमची भांडेकर बांधणं नाही पदांसाठी कुठलाही संघर्ष नाही पदांसाठी कुठं संघर्ष होता तुम्हाला माहित आहे मुख्यमंत्री पदासाठी मंत्रिमंडळासाठी म्हणजे त्यांचं खाते वाटप पण झालं होतं निवडणुकीचा निकाल लागायचा त्यामुळे आम्ही मुख्यमंत्री महायुती म्हणून काम करतोय आम्हाला कुठलं पद मिळालं यापेक्षा आमच्या नवीन सरकार मधून या महाराष्ट्राला काय मिळणार आहे महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळणार आहे याची आम्हाला काळजी